आज आपण बनवतोय गवारीची सुकी भाजी. कोवळ्या गवारीची मस्त तिखटसर भाजी म्हणजे फ्लेवरचा पॉवर डोसच. गवारीमध्ये ना स्वतःचे असे पिक्युलियर स्ट्रॉंग फ्लेवर्स असतात आणि जनरली ही भाजी तिखट आणि मसालेदार जास्त छान लागते आणि लसणाबरोबर याची छान गट्टी जमते. मी आज सिंपल गवारीची भाजी दाखवतेय, त्यात कांदा किंवा बटाटा काहीही घालत नाहीये. गरमागरम स्टर फ्राय गवार मुळातच इतकी छान लागते की त्याला इतर सपोर्टिंग ऍक्टर्सची बिलकुल गरज नाही भासत. पण तुमच्याकडे गवार ही क्वांटिटीने थोडीशी कमी असेल ना तर आपण त्यामध्ये बटाटा मात्र जरूर घालू शकतो. तर आज आपण बनवतोय शेंगा प्रजातीमधली एक पॉप्युलर भाजी गवार किंवा स्टर फ्राय गवार. तर welcome back to my channel Food Stories by Pallavi Kaushik. रेसिपीची सुरुवात करू. भाजीची क्वांटिटी वाढवण्याकरता शक्यतो कांदा तुम्ही घालू नका त्यामध्ये. कांदा परतला गेला ना की त्याचा एक असा गोडसर फ्लेवर तयार होतो आणि तिखटसर गवारीच्या भाजीबरोबर तर तो तितकासा चांगला लागत नाही. क्वांटिटी वाढवायला टोमॅटो घातला तर भाजी थोडी पानचट होते, पण बटाटा थोडासा न्यूट्रल असल्यामुळे तो घातला तरी चालेल. गवार ही शेंगा प्रजातीमध्ये येत असल्यामुळे आणि त्यामध्ये डायटरी फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. डायरेक्ट तेलावरती फ्राय केली तर त्याला शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो आणि लक्ष देत देत ती भाजी शिजवायला लागते. बरं, भाजी पाण्यामध्ये उकळून किंवा ब्लांच करून घेतली की नंतर ती भाजी परतली ना तर थोडीशी पानचट पण लागते. कुकरला लावली तर थोडासा गाळ होण्याचे चान्सेस असतात. कुकरमध्ये ना भाजी बनू तर शकते पण एकदम डोळ्यात तेल घालून भाजी शिजवायला लागते. जरा थोडंसं जास्त सेकंड्स पण भाजी कुकरमध्ये राहिली ना तर ती एकदम फ्लेवरलेस आणि चोथट बनते. भाजीचा फ्लेवर इंटॅक्ट ठेवून भाजी नीट शिजू द्यावी याकरता मी एक ना सुवर्ण मध्य मेथड वापरते. गवार शिजवताना मला स्वतःला खूप आधी चॅलेंजेस आलेले आहेत, त्यामुळे मी स्वतः ही मेथड इन्व्हेंट केली आहे. सगळ्यात पहिले महत्त्वाचं आहे म्हणजे शेंगांची निवड. शेंगा साधारणपणे कवळ्या घ्यावा आणि चेक करून घ्यावं की व्यवस्थित त्या अशा मोडल्या जात आहे की नाही, त्याचा एक आवाज आला पाहिजे तरच ती घ्या. जर ती मोडली जात नसेल तर त्या जून आहेत असं समजावं. डेमोसाठी मी अशा जाड्या शेंगा तुम्हाला दाखवायला घेतल्यात की ह्या अजिबात घेऊ नये, कारण ह्या खूप जून असतात. त्यानंतर ह्या अशा नंतर केल्यानंतर भाजी एकदम चोथट होते आणि भाजीला अजिबात फ्लेवर राहत नाही. त्यामुळे शक्यतो जेवढ्या कोवळ्या तुम्हाला शेंगा घेता येईल तेवढ्या कोवळ्या घ्या. तुम्ही बघाल तर ह्या मी कवळ्या शेंगा ह्याच्या कम्पॅरेटिव्हली इथे ठेवलेल्या आहेत. तुम्ही बघाल तर ह्या एकदम कोवळ्या आहेत, अशा छान स्लेंडर आहेत, बारीक आहेत. ह्या बघा कशा अशा जाड आहेत, तर ह्या बिलकुल घेऊ नका. भाजीसाठी शेंगा आपण अशा निवडून घेऊ.
अशा प्रकारे सगळ्या शेंगा आपण नीट अशा व्यवस्थित निवडून घेऊ. निवडण्यापूर्वी मी शेंगा व्यवस्थित धुवून घेतल्या होत्या आणि आता व्यवस्थित निवडून घेतलेल्या आहे. एका पातेल्यात घेतले पाणी आणि ते आपण गॅस चालू करूया. पाण्याला व्यवस्थित उकळी आली की त्यावरती आपण प्लेस करूया एक चाळणी. आता ह्यामध्ये आपण टाकूया ही गवार. चमच्याने असं व्यवस्थित नीट पसरून घेऊ आपण, व्यवस्थित थोडंसं हलवून घेऊ. जसं जसं वाफ यायला लागते वरती आणि गवारीला लागत राहते ना, तसं तसं गवारीचं थोडंसं डिकलरेशन होत राहतं. त्याचा जो ग्रीन कलर आहे तो थोडासा काळपट ग्रीन व्हायला लागतो. तुमच्याकडे अशा टाईपची चाळणी नसेल तर तुम्ही स्टीमिंगसाठी जर एखादं दुसरं पण कुठलं भांडं असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये पण तुम्ही हे यूज करू शकता किंवा ते वापरू शकता तुम्ही भांडं. फक्त ॲट एनी कॉस्ट कुकरमध्ये पाणी घालून हे लावू नका. कुकरमध्ये जर तुम्ही गवार लावली पाणी टाकून तर ती उकडली जाईल आणि आपल्याला उकडलेल्याचा इफेक्ट नको आहे, ती भाजी प्रचंड पानचट होते. तर आपण फक्त स्टीमिंगवरती थोडीशी ती हलकी हलकी करून घेतोय. या गवारीला स्टीमिंग पूर्णपणे व्हायला ना थोडासा वेळ जातोय, अराउंड 5 to 7 minutes. तर मीनवाईल आपण दुसरी तयारी करू. एका बत्त्यात घेऊया आता आपण लसूण आणि त्यामध्येच ॲड करूया कढीपत्ता. व्यवस्थित कुटून घेऊ आपण हे आता. अशा पद्धतीने लसूण आणि कढीपत्ता असा फ्रेश फ्रेश वाटून घ्या. तुमच्याकडे असा बत्ता नसेल तर तुम्ही लसणाचे एकदम फाईन, एकदम बारीक बारीक तुकडे पण करू शकता. मीनवाईल आपण परत एकदा आपल्या गवारीकडे बघूया. व्यवस्थित तुम्ही ते हलवून घ्या. हळूहळू गवारीचा थोडासा कलर जायला लागलाय, थोडीशी डार्किश ग्रीन आता ती टर्न करायला लागलेली आहे, पण अजूनपर्यंत होते आहे. गवार आता बऱ्यापैकी अशी डार्क कलरची झालेली आहे, डार्क ग्रीन झालेली आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करूया. गॅस बंद करून ही गवार आपण अशीच ठेवून देऊ. तर अशा पद्धतीने गवार शिजवून बघा, परफेक्ट शिजते, फ्लेवर लॉस होत नाही आणि तेल पण मुळात कमी लागतं. कढई घेतली आहे, आता चालू करूया गॅस. कढईत घालूया तेल. तेल तापलं की त्यामध्ये आपण घालूया मोहरी. मोहरी तडतडली की त्यामध्ये घालूया जिरे. तेल चांगलंच तापलंय, त्यामुळे आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया. गॅस बंद करून त्यामध्ये ॲड करूया हिंग. तेल गरम आहे पण गॅस बंद आहे. या स्टेजला आपण घालूया मगाशी केलेली लसणाची अशी पेस्ट.
झटकन मिक्स करून घ्या, कारण लसूण हा खाली कढईला लागू शकतो. गॅस चालू करू आता आपण. मंद गॅस राहू द्या. आता घालूया हळद, घालूया तिखट, घालूया गोडा मसाला. हे सगळं घातल्यानंतर एकदा असं व्यवस्थित आपण त्याला हलवून घेऊ, स्टर देऊ. इमिजिएटली घालूया आता गवार. व्यवस्थित स्टर करून घ्या आता हे. व्यवस्थित अशी नीट मिक्स करून घ्या. मंद गॅसवरतीच परतत राहा. आता घालूया चवीनुसार मीठ आणि चव बॅलन्स करायला किंचितसा गूळ. गूळ तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता. पटकन व्यवस्थितमध्ये आपण हे असं नीट स्टर करून घेऊ. परत एकदा हलवून घेऊ. आता यावरती ठेवूया आपण झाकण. साधारणपणे 30-35 सेकंद नंतर आपण झाकण ओपन करूया. परत एकदा नीट हलवून घेऊ. बघूया खाली लागली नाहीये ना. आपण झाकण ठेवल्यानंतर ना गवारीतलं पाणी पण थोडंसं रिलीज होतं आणि मिठामुळे पण पाणी सुटतं आणि त्या पाण्यावरती ही गवार परत थोडीशी शिजायला चालू होते. व्यवस्थितमध्ये मसाले असे एकमेकांबरोबर छान लागायला चालू होतात. परत एकदा ठेवूया झाकण आपण आणि साधारणपणे 30 ते 35 सेकंद आपण परत एकदा वेट करूया. गॅस आपला मंदच आहे आणि त्या मंद गॅसवरतीच हे शिजू द्या. जेव्हा आपण भाजी टाकतो ना मसाल्यामध्ये, तेव्हा तुम्हाला त्याच क्षणी कदाचित वाटेल की थोडीशी ड्राय पडते आहे, थोडंसं कदाचित भाजी लागू शकते. पण जसं जसं आपण झाकण टाकतो, झाकण ठेवतो, तेव्हा हळूहळू पाणी रिलीज होतं आणि भाजी हळूहळू शिजत जाते. परत एकदा 30-35 सेकंदानंतर आपण ओपन करू. छानपैकी हलवून घेऊ आपण ही. ऑलरेडी भाजी आपली वाफेवरती 70-80% शिजलेली होती. आता फक्त मसाल्यांमध्ये आपल्याला छान ती अशी मर्ज करायची आहे. व्यवस्थित अशी परतत राहा भाजी. मेक शुअर की ती खाली लागणार नाही. सगळ्यात शेवटी आपण ह्यामध्ये टाकूया दाण्याचं कूट. मिक्स करून घेऊ व्यवस्थित. परत एक 20 सेकंद आपण झाकण ठेवू. झाकण काढून घेऊ आता. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. घालूया कोथिंबीर. मिक्स करून घेऊ आपण कोथिंबीर पण. आणि इन्स्टंट तोंडाला चव आणणारी आणि जगात भारी अशी गवारीची भाजी तयार आहे, रेडी टू सर्व.
तर आज आपण बनवली गवारीची भाजी. गरमागरम भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर ह्याचा तुम्ही आनंद घ्या. आजची माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then, bye bye.